Welcome back to the Saurabh Tambe blog. आपला पहिल्या ब्लॉगवरती आत्ता जो पोस्ट केला त्याच्यावरती पडलेला आहे कॉपीराईट. तो परत रिसेंड करायचा प्रयत्न करतोय आहे. गोमाने आले माझ्या अगोदर इथे, आज लवकर आलेला आहे सीवूडला, पण कुठे आहे काही दिसत नाही आहे. तो म्हटलं इकडं बसला आहे, पण कुठे आहे काहीच दिसत नाही आहे. गपचूप कुठे लपून बसला असेल काय माहीत नाही. पहिल्या व्हिडिओला कसं कॉपीराईट पडलं काहीच माहीत नाही, कोणी टाकलं काय केलं आहे. आणि त्याच्यामध्ये काय ॲडिशनल सॉंग्स पण नाही आहे, काय नाही आहे, तरी पण कॉपीराईट पडलेला आहे. आता गोमानेला शोधतो आणि परत चालू करतो त्याचं. आणि गोमाने थांबलाय गोविंदसोबत, तो पण आज आलेला आहे. आजकाल येतोय लवकर लवकर, म्हणजे भरपूरच लवकर येत आहे. रिॲक्शन बघायची, रिॲक्शन. ओ my God. हा काय लवकर येऊन कसं वाटतंय?
तुम्ही यार लेट करताय ना आता. आता बघ, मग कोण करतंय?
आता आम्ही लेट करतोय. ब- बरं बरं, आम आमचंच काय गोविंद, आपणच लेट करतो ना.
आता काय ठरलंय आता? लवकर यायचं, लवकर या.
बरं, आ- लवकर येण्याचं रिझन सांग ना, आजकाल लवकर काय येतोस?
ट्रेन लवकर येते आपल्याला.
आणि पहिली ट्रेन काय यायची? अच्छा हां, पहिली ट्रेनला बैलगाडी खेचत आणायची आणि आता कसं आहे, ट्रेनला मोटर लावलेलं आहे.
ड्रायव्हर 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 चेंज केलाय.
आता ड्रायव्हर चेंज, तुझी स्वतःची ट्रेन आहे ना, ड्रायव्हर चेंज केला सरने.
हा.
आमच्या ड्रायव्हरला सॅलरी किती देता तुमच्या तेरा हजारातली?
काय नाही, काय ते तरी फुकट आहे, घरचा ड्रायव्हर आहे मग.
घ घरचा ड्रायव्हर आहे. मग घरचा ड्रायव्हर घेर कशाने टाकतो तो ट्रेनला? तुम समझे समझे? गोविंद तू कैसे घेर डालता है? गोविंद की भी गाड़ी है खुद की हाथ गाड़ी, कैसे घेर डालता है? ऐसे कैसे?
पण एवढा लेट तू मॉर्निंगला जाणार होता.
ओके. हा, आज जायचं होतं मॉर्निंगला नेहाच्या हळदीला, पण आकाश सरांनी दिली नाही मॉर्निंग, काहीतरी इश्यू असेल. आणि तसे स्टाफ कमी आहे,
या बिचाराला जायला भेटलं नाही, आमच्या बिचाराला हल्दीला नाचायला भेटणार नाही आता.
काय करणार, जावं तर लागणार. बघू, नेहाची हळद गाजवायची होती, नाही जाईन तरी पण ट्राय करेन पोचण्याचं तिथपर्यंत.
ठोके जाणार आहे का? पोच ना कोण तुला नऊलाच आता बाहेर पाडणार मी तुला, बरोबर या टाक काय बघ.
Shut up. Welcome back to my video. चालू आहे नेहाच्या हळदीला. इथे बघतो यशची वाट, यशची वाट बघताना बघू शकता इकडं यश येतोय आहे, बोलाय आठ वाजता येईन, आता झाले सव्वा आठ, अजून काय आलेलं नाही. आणि मी कामाला जाऊन सरांनी हाफ डेने सोडून मी परत आता आलो घरी, बघतोय वाट त्याची, पण अजून यश आलेला नाही. त्याला फोन केला, निघालाय. मला बोललाय पावणे आठ वाजता मी निघून तयार आहे, फक्त मला पोचल्यावरती फोन कर. कुठे? स्वर्णगंगा. स्वर्णगंगा म्हणजे हे जे मे दिसतंय ते ज्वेलर्सचं एक शोरूम आहे, त्याचं नाव आहे स्वर्णगंगा. तो म्हटलं तिथे ये आणि तिथे आपण भेटू. ठीक आहे. मी आता झाली दहा मिनटं मी इथे येऊन उभा आहे, हा माणूस अजून येतोय आहे. म्हणजे हाही गोमानेचा भाव म्हणू शकता तुम्ही, गोमानेच्या बरोबर गोमानेच्या पायावरती पाऊल टाकून हा पुढे चाललाय. बघूया त्याची वाट, देऊया दोन तीन शिव्या त्याला. बाबा आहेत फुल राईडवाले, ठीक आहे, महाशयांचं एकदम आगमन झालेलं आहे. अशा तऱ्हेने तुम्ही पाहू शकता. देवी गो. सर कितीला येणार होता सर? आठ वाजता. वाजले किती सर? अशा प्रकारे ही माणसं लेट येतात. हे गोमाने ह्या लोकांना ह्यांचे लाड आहेत, ह्यांना चांगल्या नको त्या ठिकाणी फटके दिले पाहिजेत ना. हे असे दलिंदर लोक. बाईक बघा, हे हे भाई पोच दे पोच दे भाई. आ मी केलाय उबर. आपलं काय बोलतात ते, हे काय भेटत रे ते बाईकवाला काय असतो?
ओला, Rapido,
ओला नाही, ओला नाही, दुसरं Rapido. Rapido मी Uber. Uncle O T O T P low ना अंकल. Sixty nine
one sixty five.
कुत्र्या. आता घेऊ लोकेशन, then जाऊया नेहाकडे. Bye bye. Location येऊन आम्ही चाललो आता हळदीला. फुल एक्साइटमेंट. नेहा आता येते, आता काय तिच्या आनंद दुःखामध्ये नाही आपण सहभागी झालो तरी चालेल, पण आनंदामध्ये जरा सहभागी झालं पाहिजे, कारण तिचा हा इम्पॉर्टंट दिवस असतो. लग्न म्हणजे आयुष्यात इम्पॉर्टंट असणारा असा दिवस असतो. आणि हा बैल मुद्दा मुद्दा म्हणता फास्ट चालवतोय, असा विषय आहे. पटेली मारायला आता इकडे भेटतील ना दीडशे रुपयेवाले, त्या लोकांना पटेली मारून विल्ली मारून दाखवणार. विल्ली मारणार ना? हो हो, फुल वाकलाय बिकलाय. वाकू नकोस असा मागून यार, मला वेगळंच वाटतंय. आम्ही चाललोय दोघं जण. हे माय बेबी. न्याच्या हळदीला आता कोण कोण आहे तिकडे बघायला लागतं. इथेच लाव साईडला.
गाईज आम्ही पोचलो नेहाच्या हळदीला. आता बघू शकता इकडे सगळेजण नाचत आहेत. जोतोय ढँगच्याक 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 ढँगच्याक. इकडे सगळ्यांचं आपलं चाललेलंच आहे. बघा नवरी नाचते, इथं मोहिनीने हाय केलेला आहे. सगळे नाचतात. नवरीला उचलून घेतलंय. नवरीचा भाव पण आता उचलला जाईल. हे पा आता दोघंही नाचतील मस्त मजेमध्ये. बघा ढांगडांग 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 ढांगडांग. साऊंड नाही टाकत आहे कारण का कॉपीराईट बसेल म्हणून. तिथं नवरी आहे, नवरीला आता खालती उतरली. आता मी पण हे नाचा नाचा बोलतोय सगळ्यांना, पण कोण नाचत नाही, फक्त बघतात ते. बघा माझ्यासोबत बुंगी नाचते. बुंगी बघा बाजूला आहे माझ्या, बुंगी नाचते बुंगी. आणि इकडच्या बाकीच्या सगळ्या कामातल्या पोरी आहेत, सगळे नाचत आहेत. हे नाचो नाचो, नवरी पण नाचते आहे. बघा इथं आम्ही दोन छपरी बेस्ट फ्रेंड, जे पहिल्यापासून बेस्ट फ्रेंड, बेस्ट फ्रेंड म्हणजे फ्रेंड होतो, बेस्ट फ्रेंड झालो. नंतर जिथं डान्स होतं ते असे नाचायची सुरुवात. आम्हाला दोघांनाही गाण्याची गरज लागत नाही, तर गाणं बंद पडलं तरी आमचं अंग चालू होतं. नंतरला सगळेजण कंटाळले तरी हे बघा मी कसं आणि ती बघा, ए दोघं जण जिथं भेटू तिथं आम्ही असं हे काही ना काहीतरी आमचं छपरीगिरी चालूच असते. ठीक आहे, हे बघा हे बघा हे बघा अशी ही आमची नाच. बाकी सगळी गाणं बंद तरी बंद आहेत, तरी आम्ही तिघं जण नाचतोय. कोण होते माहीत नाही बेबी घेऊन, पण हे बघा आम्ही दोघं जिथं जाणार तिथं भाई नाचल्याशिवाय आम्हाला काही चेन पडत नाही. ए ए नाचा फक्त. ही बोलते गाणं बंद झालं गप्प बसा, तरी पण हे बघा ए नाही नाचो, हा बघत राहा. हम्म ढंगराक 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 ढंगराक, ए ए तू पण नाच तू पण नाच, ए आम्ही कांचो, हे बघा नाचो, ए, ए नाचो नाचो, हे नाचो नाचो. नंतर आता ती पण झालं गाणं, तर नवीन गाणं चालू झालेलं, पण गाणं टाकू जायचं म्हणून आता सगळेजण नाच. आजीबाई एकदम जोरात नाचत होत्या. आजी बघा नवरी पण आपल्यासोबत नाचते. ए ढांगचांग ढचांग ढांगचांग ढचांग ढांगचांग ढचांग. आजीबाई दिसत असेल तर तुम्हाला बघा आजीबाई पण तिथं नाचते. आजी एक नंबर नाचत होती. हा एक नंबर म्हणजे एक नंबर. ए नवरी बोलते माझ्यासोबत नाच. अरे बाई गप तू इथं करायला. ही बघा हिचं इमान, इमान हिचं कुठं मध्ये मध्ये इमान हा, हिच्या इमानाने सगळ्यांच्या डान्स. बुंगी बघा, बुंगी नुसती बस थकले थकले म्हणजे लयच थकले बुंगी. ए ढांक टाका रे ढांक टाका रे ढांक टाका. ए माझा डान्स बघा, ए ए ए ए ए ए ए ए माझा नाच म्हणजे बघा. ए ही बघा हे दोन प्रोडक्ट आहेत जे की आता माझा बेस्ट फ्रेंड है ना, मेरी जान दिखेगी. ये देख मेरी जान रुसी हुई है मेरे से. ए ए ए ये कैसा नचेगा भाई, कैसा नचेगा. अरे साला सब लड़कियां ये रे ए बच्चिया देखो, ए शर्माते स्माइल तो देखो भाई किलर है साला, कैमरा बराबर नहीं है. स्माइल देख मेरे बच्चे की कैसे है. अब्बा खुश हुआ तेरा. हा नाचा मान मोडेपर्यंत वाकड्या वाकड्या नाचा, इथं बस नुसती नाचा. हे घ्या नाचा, फक्त नाचा ना काय ना काय. आणि नाचतात तर पण असं जसं काय मरगळल्यावानी. काय यानं जरा दोन दोन पॅक दिला असतं तर नाचले. यांच्यापेक्षा करवांपेक्षा नवरीच बे माप नाचते आहे. हं? मग मी यशने लावली हळद. बघा मी व्हिडिओ टाकली यशची. आता त्यांना वाटलं फोटो काढतो पण मी व्हिडिओ काढतोय. ए ए ए नाचल्याच्या नंतरला हळद लावण्याची प्रथा आहे, आम्ही ती नवीन चालू केलेली आहे. कारण का ही मला पण बोलत होती पण माझ्याकडे टाईम नव्हता, म्हणजे मी व्हिडिओ काढत होतो म्हणून. नंतरला माझी व्हिडिओ होती, हे बघा एक बुंगी काढत होती. नंतर जश बघ कसा जेवायला बसला. बाप हो एवढं चिकन खाल्लं, एवढं चिकन खाल्लं बाबा, मी स्वतः असं लाजलो माहिती आहे. बघू शकता तुम्ही त्या ताटात हे बघा फक्त आणि फक्त चिकन होतं. आणि एक हातात फोन, फोनमध्ये मुद्दाम असं.
नेहाच्या हल्दीचं जेवण जे की ह्याने मारलंय ताप. नाही नाही काय माझ्या प्लेटमधले पण चिकनचे पीस दिले त्याला मी.
स्वतः टाकलीस मला.
नाही नाही नाही. आणि हा भाई बोलत पण नाही नको म्हणून, मला खुणावतोय की दे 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 म्हणून. हा हे बघा हे असं असतंय, म्हणजे हे सत्य. पोट दाखव करते फुगलं. हे बघा आता जाणार थोडंसं नाचणार.
आता मी मला ना टाका जमणार.
खाल्लं जेवढं तर नाचा कसं जमणार हा माणसाने, म्हणून कमी खायचं. पण भारी एक नंबर जेवण पण स्वादिष्ट आहे. हे काय.
फायनली हळद आणि हा करतो स्टंटबाजी. आणि इथं गेलेली आहे लाईट, बघू शकता. आता येणार आहे पाऊस धबाधब. नेहाच्या हळदीला आलेली मजा. आम्ही लेट आलो पण मजा आली, मजा आली. काय भाऊ?
मजा.
मजा. सगळे मिळाले, जे सोडून गेलेले ते मिळाले. तर अरे फोटो बिटो काढायला भेटले ना त्यांचे. सगळेजण आपापल्या घाईत होते, कारण का जायचं उद्या लग्नाला पण यायचं, त्याच्यामुळे सगळेजण जेवले, गेले, नाचले थोडेफार आणि सगळेजण गेले. तर मजा आली. आता भेटू उद्या लग्नामध्ये. लग्नामध्ये पण जायचं आहे. आणि एवढं भारी प्लेस आहे, तुम्ही बघू शकता, एकदम शांत वातावरण आहे. आमचे कारण त्याच्यामध्ये आता लाईट गेलेली, पाऊस आहे. ला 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 दादा.
गाईज, येताना भेटलेलं वादळ बघू शकता तुम्ही, वादळ कसं भरलं आहे बघू शकता. इकडे बघा केवढं जोर जोरात वादळ सुटले आहे. आणि यायला बाईकवाल्यांना जायला चान्स नव्हता. यशचं हेल्मेट होतं तरी हेल्मेट उडत होतं, एवढं वादळ होता. मग आम्ही साईडला थांबलो, नंतर हळू निघालो. वादळ जसं गेलं तसं तर पुढे खूप वादळ होतं.
तुझ्या मते आता जादू,
जादू जादू.
लाईटच गेली भाई लोक. हे बघा वारा, बघा वारा, बघा वारा दिसत असेल तर बघा, नसन दिसन तर तुमचे पॉइंट. हे मला आज काय बोलायला सुचत नाही. पॉइंट काय, फॉलचे इथं पॉइंट काय, नंबरचे इथं नोव्हेंबर काय, आज काहीतरी माझं आहे. हम्म गाईज पाऊस पडलेला आहे, बघू शकता. ड्रायव्हर थांबलाय माझा. पाऊस पडलेला आहे, दोघंही ओलं चिंबा. हा गारटलाय. मला एवढं थंडी नाही लागत नाही, कारण की हा पुढे बसलाय म्हणून. ह्याला मागून मी तोलतो, तुम्ही बघू शकता पूर्ण फोन बिन सगळे ओले आहेत. माझा बाबू पण ओला झाला, बेबी माझा. हे बघा पाणी, थोडासा पाऊस पडला पण पाणीच पाणी साठलंय. पाठवा पाकिस्तानात पाणी, बहुत है पाणी हमारे पास. दोघं पण भिजत आहे.
बघ पाणी भाई, इंडियावाले पाणी पाणी. बेकार भाऊ माझा कोलबडला आहे. हळू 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 बेबी, हळू बेबी. गाईज, आम्ही डेट करतो एकमेकांना. आम्ही आता गेलेलो लॉंग ड्राईव्ह. हो, तुझ्या हेल्मेटला हळद लागले माझी बेबी. बेबी, हेल्मेट को हळद लग गई बेबी, बेबी को हळद लग गई मेरी बेबी. आता यश चाललाय त्याच्या घरी. बाय बाय, उद्या लवकर ये. सोडले, यश गेला त्याच्या घरी, मी चाललो माझ्या घरी. पावसाने फुल वाट लावली आणि कसले फटके बसवले होते चेहऱ्याला. त्याच्यात यश गाडी एवढी फास्ट मारत होता ना, माझी मजा घेत होता. नंतरला त्याची मजा लागली हेल्मेटवरती जेव्हा पाण्याचे शिंतोडे आले तेव्हा. बघू शकता पाणीच पाणी आहे बघा रस्त्याला, फुल पाणी. आणि त्याच्यात मी घातले छपरी, फ्लिपफ्लॉप घालून मी चाललेलो. भाई साहब, पाणी पाऊस आता मध्येच पाऊस आला. I think पाकिस्तानवाल्यांना पाणी नाही ना, म्हणून आपल्यावरती पाणी देण्याची त्यांची बारी आहे ना, म्हणून आपण जास्त पाणी आल्यावरती त्यांना पाणी सेंड करू शकतो. बरोबर.